हाय हॅलो नमस्कार, कशा सर्व? माझ्या यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. चला तर आज मी तुम्हाला नवीन रेसिपी घेऊन आलेली घेऊन आलेली आहे.
चला तर मग माझी रेसिपी जर आवडली असली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चला तर मग कमेंट करून नक्की सांगा कुठून बघताय ते तुम्ही.
तर हे बघा, मी आज बनवत आहे कोबीचे पराठे. तर हे बघा, कोबी घेतलेली आहे एक, दोन कांदे घेतलेले आहेत आणि दोन मिरच्या घेतलेल्या आहेत. तर चला आता आपण कांद्याला कोबी चिरून घ्यायचे आहे.
तर हे बघा असे झालेले आहेत माझे कोबीचे पराठे. हे बघा मस्तपैकी असे, हे बघा असे तुम्ही पण तुमच्या घरी मग बनवा.
सर्व चला तर हे बघा, चिरून घ्यायचे आहेत.
तुमची मुलं जर कोबीची भाजी खात नसतील तर अशीच चविष्ट अशी आपण मुलांना खाऊ घाल.
म्हणजे असं बारीक घ्यायचे आहेत. हे बघा, खाली पडलेले आहे.
कांदा बारीक चिरून घ्यायचा आहे. हे बघा कोबी मी घेतलेली आहे चिरून मस्तपैकी अशी. आता मी कांदा घेते, हे बघा लावून चांगलं व्यवस्थित. हे बघा ह्याला मशीनला बारीक चिरून घ्यायचे आपल्याला मस्तपैकी अशी. हे बघा दोन कांदे घेतलेले होते, हे बघा असे घ्यायचे. चला तर आता आपल्याला लावायचं आहे. हे बघा असं. चला तर कांदा झालेला आहे बारीक चिरून, हे बघा असं. चला तर आता आपल्याला ह्याच्यामध्ये टाकायचं आहे. हे बघा, हे बघा असं घ्यायचं आहे सर्व. आपल्याला मिरची घ्यायची आहे चिरून, अशी बारीक बारीक अशी बारीक घ्यायची आहे चिरून मस्तपैकी. तुम्हाला शकता मी एकच मिरची घेतलेली आहे, घ्यायची आहे. तर हे बघा मी अशी कोथिंबीर बारीक घेते चिरून. आणि हे बघा मी चीज घेतलेला आहे, बटर घेतलेला आहे आणि लागणारे आपले मसाले. तर हे बघा कोथिंबीर घेते कापून. चला तर हे बघा एक चमचा हळद घ्यायची आपल्याला, एक चमचा काश्मीरी मिरची पावडर घेतलेली आहे, एक चमचा लाल मिरची पावडर घेतलेली आहे, एक चमचा गरम मसाला घेतलेला आहे, एक चमचा आपल्याला धना पावडर घ्यायची आहे, तर आणि एक चमचा आपल्याला जिरं घ्यायचं आहे. चवीनुसार आपल्याला मीठ घ्यायचं आहे. हे बघा मी एक चमचा टाकलेला आहे. तर चला आता आपल्याला हे मिक्स करून घ्यायचे आहेत. हे बघा असे मिक्स करून घ्यायचे आहेत.
कोबीचे पराठे आपल्याला करायचे आहेत. तर हे बघा मी असे घेतलेले आहेत. कोबी मुलं खात नाहीत म्हणून मी बोलली चला आज कोबीचा बेत करूया आपण. तर चल आता फ्रीजमध्ये आहे तर बनवते. साखर टाकायची, एक चमचा मी टाकलेली आहे. हे बघा अशी. चला तर आता आपण पीठ मळून घेऊया. आता आपण पीठ मळून घेऊया गव्हाचा. दोन वाट्या घेतलेल्या आहेत गव्हाचा पीठ मी. हे बघा असं.
हा बोल. हॅलो.
चला तर आता आपला पीठ मळून झालेला आहे. तर चला आता आपण बनवायला घेऊया. चला अशी घ्यायची आहे लाटून आपल्याला चपाती. आपल्याला हे त्याच्यावरती सारण टाकायचं आहे. हे बघा असं टाकायचं आहे सारण. चीजवाला बनवणार आहे पराठा मी. हे बघा थोडं सुट सुटच टाकायचं आहे मस्तपैकी असा. असं करायचं आहे, असं करायचं आहे, असं घ्यायचं आहे आणि थोडासा आपल्याला असं आणि थोडासा लाटून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा असं. चला आता हे बघा आपल्याला टाकायचं आहे असं मस्तपैकी असं साईडून बटर सोडायचं आहे आपल्याला. हे बघा असं.
हे बघा मस्त असा झालेला आहे. मस्त असा झालेला आहे पराठा. बघा मस्तपैकी असं चांगलं दोन्ही साईडून शेकून घ्यायचं आहे आपल्याला मस्त. म्हणजे कसं आतमध्ये आपण कोबी अशी कच्ची घेतली अशी शे शेकायला पाहिजे आतमध्ये. तर हे बघा माझा पराठा झालेला आहे तयार. हे बघा असे मस्तपैकी असं घ्यायचं. खाली पण आपल्याला लावायचं आहे पीठ, थोडासा वरती लावायचं आहे आणि थोडासा हलक्या हाताने आपल्याला लाटून घ्यायचं आहे. बघा असं घ्यायचं आहे. तर चला आता आपण खाली पहिला हे करूया बटर. अशी दोन्ही साईडून मस्तपैकी हे बघा असं भारी असं हे बघा मस्त की अशी दोन्ही साईडून शेकलेली आहे.
शॉर्ट्स बनवतो.
बघा असे फुलायला पाहिजे थोडे, बघा फुललेली आहे.
चला तर मग माझी रेसिपी जर आवडली असली तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि चला तर मग कमेंट करून नक्की सांगा कुठून बघता येते तुम्ही. तर हे बघा, चला तर मुलं खातात. तर चला, जय सद्गुरू.